शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 26 जुलै 2025, वार शनिवार. मित्रांनो, आज चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण बघू शकता भरपूर म्हशी आलेल्या आहेत, काही लागण म्हशी आहेत, काही तोलावरच्या आणि काही जनलेल्या म्हशी आहेत मित्रांनो. तर या ठिकाणची जी रेंज आहे तुम्हाला 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 1 लाख, 1 लाखाच्या वरती अशा पद्धतीच्या म्हशी या ठिकाणी भेटतील. जशी म्हशीची क्वालिटी आहे, दुधाची कॅपॅसिटी आहे, त्या पद्धतीने भाव असतात मित्रांनो. कमी जास्त करून व्यवहार होऊन जातो. काही शेतकरी आलेले आहेत, छोटे मोठे व्यापारी पण या ठिकाणी असतात. तर आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया किती शेतकरी आलेले आहेत, कशा कशा म्हशी आणलेल्या आहेत. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो आणि व्हिडिओवर जर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जनलेली आहे का?
हा, दोन जण.
दोघं जनलेले आहेत. तिचे पालडू नाही का मग? नाही का? काय दूध बीत कसं आहे, किती देत आहे? 3-3 लिटर का? एका टाइमला 3 लिटर, दोघं टाइमला 6 लिटर. बघा मित्रांनो, 3-3 लिटर. आणि तिकडचीच
उसका भी 3-3 लीटर.
ती पण तिचंच, फक्त बच्चा नाही तिचा आलं, हिचा बच्चा आहे. बरं, काय किंमत यांची? हिची हिची 70 आणि तिची 70,000 रुपये.
70,000. उसकी भी 70,000. दोनों भी 70,000.
बरं, तर मित्रांनो 70-70 हजार रुपया कमी जास्त करून घेतील, सांगायचे राहतात किमती. आपण बघू शकता 3-3 लिटर एका टाइम दूध देत आहे.
क्या बोल रहा जवान?
3-3 लिटर दूध आहेत मित्रांनो, बघू शकता आपण.
हाँ, एकदम ऐसा है. आराम से.
कोणतं गाव तुमचं आलं?
हाँ, कटवाड़ा.
बरं, बघा मित्रांनो, म्हशी 3-3 लिटर दूध आहे दोघांचं, एकाचं बच्चा एकाचं नाही आहे.
एकाचा बच्चा है.
हां, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नंबर देतो आपण, त्या नंबरवर संपर्क करू शकता आपण. हां, फोन नंबर सांगा.
97.
97 30 36 33 21.
30. 36. 33. 21.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, बघू शकता आपण. दोघी म्हशींच्या क्वालिटी आपण दाखवलेली आहे. गारा आहे आणि अडचण असल्यामुळे आपण जेवढं शक्य तेवढं तुम्हाला म्हशी दाखवतोय मित्रांनो. किसकी है भाई? ला कितने महीने की लागन है क्या, गाभन है? हाँ, दूध की है. कितना दे रही? 8 लीटर. दोनों टाइम का एक लिए, एक टाइम का 4 लीटर. दो बच्चा किधर है इसका? बच्चा नहीं है. क्या कीमत इसकी?
ये परोठे में
55,000. बच्चा नाही मित्रांनो, 55,000 किंमत सांगताय, बघू शकता आपण. फोन नंबर पता है? बोल नंबर बोल.
9970724121.
9970724121. बघा मित्रांनो, 55,000 सांगताय. 4 लिटर दूध आहे एका टायमाला.
चला.
नंबर बी लिहिलं मला.
तोलावर.
तोलावर आहे का? किती, 8-10 दिवस घेईल का?
5-6 दिवस.
5-6 दिवस घेईल. हा, म्हणजे 8च दिवस घेईल बुवा. काय किंमत सांगायला?
तिचे 1.5.
1,05,000.
हा, 90ला मागे तर देऊन टाकू. नंबर घेऊन घ्या त्या भाऊचा बरं.
बघा मित्रांनो. बरं, फोन नंबर सांगा.
82.
हा, फोन नंबर नाही आहे?
नंबर नाही ना माझ्याजवळ. नाही, फोन नंबर नाही ना आहे घरी.
नंबर नाही मित्रांनो त्यांच्याकडे. बघा, कोणतं गाव आपलं?
आपलं हे आपलं आंबोडगाव.
आंबोडगाव.
आंबोडगाव 5.
सहा दाती का?
साधा ते फक्त.
बरं,
साधाच व्हायचा घ्यायची पाहिजे.
तोलावर आहे का?
2-4 दिवसात जाणार.
किती दिवस गेला? 8 दिन, 8-10 दिवस गेल का?
10 दिवस, 8 दिवस.
काय किंमत सांगायला?
1.70.
1.70.
रवी.
हो बाबा, हळूहळू.
नाही घुसणार डायरेक्ट रे.
मी काय म्हणतो, वर दिलाची पुढं.
बोल बोल.
काय होईल फायनल सांगून दे मला. पण अशी द्यायची नाही, द्यायची नाही.
सांगितले ना तुला, 1,70,000 सांगितलं ना.
जाऊ दे, ही कशी होईल? होईल होईल.
हा, नाही होत, नाही होत, नाही.
दे माहिती. दे माहिती देऊन दे रवी.
अरे एक चायची नाही का तुला?
दे रवी, दे.
अरे एक चायची नाही का तुला? हा, काय ऐकतो तिला?
बघा नोट बघ.
एकदाची लावून गेली ती 5 महिन्याची.
दे ना यार, जाऊ दे ना.
हा, बरोबर.
नोट दो.
बोल पुढं.
फोन नंबर सांगा दादा तुमचा.
7620760288.
7620760288.
तरवडे.
तरवडे. मित्रांनो बघू शकता, म्हशीची क्वालिटी चांगली आहे. जर तुम्हाला आवडत असेल खरेदी करू शकता आपण. त्यांचा व्यवहार चालू आहे. 1.70 त्यांची किंमत सांगताय, व्यवहारात काय पण होऊ शकतं.
डोके एवढी आहे, छोटी नाही म्हैस.
तुमची हो काय किंमत म्हशीची?
एकदा घे ना, तुला बोललोय, घे बघ.
एकदा तोलावर आहे का?
चैदात बघा रे.
तोलावर आहे मित्रांनो. बघा, किती 8-10 दिवस घेईल का?
हा, 8 दिवस.
बरं, पहिला आडू आहे का?
नाही नाही, दुसऱ्याला.
दुसऱ्याला आहे का? बरं, फोन नंबर सांगा मग.
9975 14 48 09.
9975 14 48 09. कोणतं गाव तुमचं?
2 पिंपरी.
दोन पिंपरी. मित्रांनो बघू शकता, म्हैस एकदम मस्त आहे, क्वालिटी चांगली आहे तिचीवाली. बघू शकता, तरुण म्हैस आहे, दुसऱ्या जाप्यामध्ये आहे. पण बघू शकता, एकदा किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून चांगली क्वालिटीची म्हैस आहे. कशी भाऊ? 1,10,000 हिचे बी. तोलावर आहे काही बी? 10 दिवस घेईल. बरं, बघा, काही व्यवहारात कमी जास्त होईल का?
होईल ना, होईल ना.
बरं, बघा मित्रांनो. आणि दुसऱ्यात मध्ये का?
हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये जाणार आहे मित्रांनो. बघू शकता, दुसऱ्या जाप येते. फोन नंबर तोच का?
तोच तोच तोच.
पुन्हा एकदा सांगा फोन नंबर.
9975144809.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, आपण बघू शकता. जर दोघांपैकी कुठलीही म्हैस तुम्हाला आवडत असेल नक्की त्यांना संपर्क करू शकता आपण. पण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, म्हैसीची क्वालिटी चांगली आहे. दुसऱ्या दुसऱ्या जाप्यात आहेत दोघं आणि चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी आहेत, तर नक्की आपण संपर्क करू शकता. मित्रांनो भरपूर म्हशी आलेल्या आहेत आजच्या बाजाराला, आपण बघू शकता.
बघा म्हशी किती आहेत. हे व्यापाऱ्यांचे जाऊन आहेत मित्रांनो. बघा मध्ये भाऊ, काय हो, जनलेली का का गाभण आहे?
बोला. नाही, तोलावर.
तोलावर आहे का? बरं, काय किंमत तिची?
1.60.
1,60,000. बरं होय, हळू हळू हळू. बघा मित्रांनो, किती वेळ जाप येते आता?
हे चौथी नाव.
चौथ्यांदा आहे का? बरं, काय कॅपॅसिटी राहील दुधाची?
काही काढून उपयोग आहे का पण?
दुधाची चांगली कॅपॅसिटी राहील. किती देईल?
मग 7-7 लिटर उत्पन्न.
7-7 देईल का एका वेळेला? बरं, बघा मित्रांनो, म्हैस मोठ्या मापाची, चांगल्या क्वालिटीतली. फोन नंबर सांगा.
70 38.
70 38.
43 15 19.
43 15 19. काय नाव तुमचं?
दत्तूराम पाटील.
राहणार कुठले?
पाचोरा.
पाचोऱ्याचे. मित्रांनो, बघू शकता, म्हैस चांगली मोठ्या मापाची, चौथ्या जाप्यात आहे. पण बघूया, 1.60 किंमत सांगताय, व्यवहारात कमी जास्त करून घेणार आहे. म्हैस चांगली आहे. जनली है का हो? कितने दिन हुए जनने को?
दो तीन.
2-3 दिन हुए क्या? कितना दे रही दूध भी? दूध कितना दे रही?
काय?
पेदरा है क्या? कितना दे रही बस? 2, 3, 4?
तीन तीन दिली, तीन साडेतीन, तीन साडे.
3 लिटर देऊन राहिली का? 3, 3.5 लिटर. बरं, काय किंमत मग तिची आता?
90.
90,000 का? कमी जास्त करून घेणार. बघा मित्रांनो, 90,000 सांगताय. घरची म्हैस आहे त्यांचीवाली. काय किंमत आहे भाऊ म्हशीची? काय किंमत आहे हो? 1,60,000. किती देत आहे दूध? 14 लिटर. मग 7 लिटर देत आहे एका टायमाला.
एकडा माणसं 7.
बरं, बघा मित्रांनो, कमी जास्त करून घेणार व्यवहारामध्ये.
कमी जास्त नाही, जवळ राहिला माणूस त्याला उधार द्यायची आपल्याला.
असं आहे का?
फक्त जवळचा माणूस पाहिजे का, दोन टाइम दूध काढून पैसे घ्यायचे आपल्याला.
एक फिक्स आकडा सांगा मग, फिक्स आकडा सांगा तिच्यावाला की एवढ्यात देऊन टाकणार आहे बॉस.
31ला द्यायची ती शेवट.
1.30ला द्यायची का शेवट?
हा,
बरं, फोन नंबर सांगा तुम्ही.
1,05,000 मागावर आली ती गव्हाची.
बरं, कितव्यात जनली ते आता? दुसऱ्यात का?
आता दुसऱ्यात.
बरं, फोन नंबर सांगा.
86.
82.
83 83 08.
83. 08.
41.
41.
57.
57.
83.
83. राहणार कुठले आपण?
रांजणगाव.
रांजणगाव. बघा मित्रांनो, म्हैस तुम्हाला संपूर्ण दाखवतो. म्हैस चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, दुसऱ्या जाप्यात जनलेली.
ते बी दोन टाइम दूध काढून देणार आहे म्हणा, त्यांच्या घरी घरी आले तर मग पैसे घेणार आहे म्हणा ते.
हो का? दोन. बरं, घरी आले तर दोन टाइम दूध काढून देणार समोर.
हा, दोन टाइम दूध काढून सण मोजून सण पैसे देणार घेणार आहे म्हणा ते.
बरं, संपूर्ण गॅरंटी देत आहे मित्रांनो.
तसं गॅरंटीवर येणार आहे म्हणा.
आपण बघू शकता, म्हशीची क्वालिटी चांगली आहे, उंच पूर्ण म्हैस आहे. अजून चांगलं खाल्लं पिलं तर दूध पण चांगलं देणार आहे. बघा, तिचं ते पाळलू बी आहे आणि पाळलू पण त्याची तब्येत चांगली आहे, त्याचं त्याचं चालतंय. काही पाळलू चालत नाही, उचलून न्यावं लागतं. हे बघा, टकाटक आहे. बघा, म्हैस वासरू बरोबर फिरताय, मोकळी म्हैस, फक्त वासरू घेऊन फिरताय ते. म्हणजे पाळलू घेऊन फिरताय. बघा.
चांगली क्वालिटीतली आहे. तर मित्रांनो, भरपूर म्हशी आलेले आहेत आजच्या बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदी करायला यायचे असेल तर शनिवारी आपण या ठिकाणी येऊ शकतात. तर नक्की आपण या बाजाराला व्हिजिट करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे नंबर दिलेले आहेत, ज्यांचे बी म्हशी आहेत त्यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ इथं समाप्त करतो मित्रांनो. जय जवान, जय किसान, धन्यवाद.